मला कमेंट सेक्शनमध्ये अनेकांनी हा प्रश्न विचारला होता की रागावर ताबा कसा मिळवायचा, त्यामुळे आज मी तुम्हाला त्याविषयी सांगणार आहे. तुम्ही गॉडफादर या पुस्तकाचं नाव ऐकलं आहे का? हे एक जबरदस्त पुस्तक आहे. यामध्ये एक मुख्य हिरो आहे, त्याचं नाव आहे विटो कार्लियानी. त्याला तीन मुलं असतात. तर एकदा त्याचा मुलगा रागाच्या भरात म्हणतो की मी त्याला मारून टाकेन. यावर त्याचे वडील प्रतिक्रिया देतात की तुला जे करायचं आहे ते कर, पण रागवायचं कारण काय? म्हणजेच जर तुमच्याशी कोणी चुकीचं वागत असेल तर तुम्हाला त्याला शिक्षा द्यावीशी वाटली तर तुम्ही ती सरळ ॲक्शन घ्या, राग कशाला यायला हवा. तुम्ही देखील हे करून बघा, पटलं तर शेअर करा.